सर्व D.Ed. B.Ed. धारक व नवनियुक्त शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या जवळपास 2-3 विषय आहेत. सर्वात पहिले विषय की अपात्र, गैरहजर किंवा हे ज्या 10% जागा आहेत, ह्या जागा येतील का किंवा सेकंड फेज जो आहे तो सेकंड फेज होईल का? कारण काय की अनेक उमेदवार हे सेकंड फेजच्या म्हणजे सेकंड फेजची वाट बघताय आणि सेकंड फेज हा कधीपर्यंत होऊ शकतो. त्यानंतर दुसरा विषय की शिक्षणसेवक मानधन संदर्भातला आणि आणखीन काही पवित्र पोर्टलच्या ज्या संस्थेच्या नियुक्त्या झालेल्या आहेत किंवा नियुक्त्या होत आहेत तर या संदर्भातलाही विषय आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्व गोष्टीवरती चर्चा करणार आहोत किंवा त्याबद्दलची माहिती मी आपणापुढे सांगणार आहोत. सर्वात पहिले की मित्रांनो, अनेक जण मला फोन करतात की सर, ज्या अपात्र, गैरहजर असतील किंवा 10% जागा आहेत, सेकंड फेज जो आपण ज्याला म्हणतो तो सेकंड फेज या ठिकाणी होणार आहे का? कारण अनेक जण हे ती एक आस लावून बसलेले आहेत की जर आम्ही संस्थेला स्किप केलं तर मग सेकंड फेजला आमचं काम होईल किंवा जर संस्थेला काम केलं परत सेकंड फेजला आमचा नंबर येणार नाही, असे अनेक डाऊट्स हे आपले जे उमेदवार आहेत ते विचारतात. परंतु माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात पहिले एक गोष्ट सांगणे की तुमचं जर आता संस्थेवरती काम होत असेल तर निश्चितपणे ते काम करा, म्हणजे सेकंड फेजला तुम्ही वाट बघत बसू नका. आणि काही जणांचं म्हणणं आहे की सर आता आंदोलन झाले तर लगेच होईल, अजिबात नाही. ज्या पद्धतीने आपण मागच्या वेळेस आंदोलनं केली, उपोषणं केली, त्यानंतर बऱ्याच गोष्टी आपण शासनाकडे दबाव टाकून करून घेतल्या, परंतु त्या पद्धतीने शासनावरती प्रशासनावरती आत्ता दबाव जो असायला पाहिजे तो दबाव सध्या नाही आहे. त्यामुळं सेकंड फेज जे असेल किंवा बाकीच्या गोष्टी ज्या असतील ते शासन त्यांच्या पद्धतीनं करत आहे. आणि सध्या सप्टेंबर हा एकच महिना आहे म्हणजे, आणि त्यानंतर आचारसंहिता ही डिक्लेअर कुठल्या इनी होणार. त्यामुळं एक गोष्ट, जरी आचारसंहिता लांबली तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की माझ्या माहितीप्रमाणे की आचारसंहिता किंवा जो कालावधी विधानसभा बरखास्त होते त्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू केल्या जाते. तर विचार करा की आपल्याकडे अशा पद्धतीने कुठलीही पुढील जे निर्णय किंवा पुढील जे काही जागा आहेत त्या जागेची मागणी अजून झालेली नाही आहे किंवा संस्थेला त्यांनी सांगितलेलं नाही आहे की तुम्ही जागा द्या, किंवा जिल्हा परिषदला अशी माहिती कळवली नाही की तुमच्याकडल्या रिक्त पदाची माहिती द्या. त्यानंतर सेकंड फेजमध्ये उमेदवारांना एडिटचा चान्स देणार आहे. लक्षात घ्या, एडिटचा चान्स दिल्यानंतर त्या जागा मागवल्या जातील, नंतर त्या जागेचे प्रेफरन्स घेतल्या जातील, नंतर ते जाहिराती आल्यानंतर अपलोड झालं म्हणजे त्याच्यावरती सर्व प्रक्रिया झाल्यानंतर परत ते याद्या लावणं, ह्या सगळ्या गोष्टी होतील. त्यामुळं मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की इलेक्शनच्या आधी ही प्रक्रिया होणे शक्यच नाही आहे आणि त्या पद्धतीने ती होणारसुद्धा नाही आहे. हे एक माझा अभ्यासातून मी ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगतो, कारण करायचं असतं तर पहिलंच ह्या गोष्टी करून घेतल्या असत्या, परंतु आंदोलनातही जेवढं काही हातात पडायचं तेवढं काही पडलेलं नाही आहे. फक्त आश्वासनावरती हे आंदोलन आपल्या मुलांनी थांबवलं, कारण कसं आहे, अनुभव कमी असल्याकारणानं ह्या सर्व गोष्टी सध्या तरी घडत आहेत. परंतु अजूनही आमच्या पद्धतीने काय करता येईल काय नाही करता येणार, तर त्या पद्धतीनं प्रशासनाशी संपर्कात राहून सेकंड फेज होण्यासाठी निश्चितपणे या पुढील याच्यामध्ये राऊंडमध्ये 100% मी प्रयत्न करणार आहे. काही दिवसापासून मला प्रयत्न करता आले नाही, कारण बरेच कामं असतात किंवा जिल्हा परिषदला स्वतः जॉईन असल्याकारणाने अनेक अडचणी त्यामध्ये येत आहे. परंतु आगामी काळामध्ये निश्चितपणे आता मी जे उमेदवार राहिलेले आहेत आणि सेकंड फेजचे बाकी आहेत त्यासाठी निश्चितपणे काम करेल आणि त्यांच्यासाठी सुद्धा ते सुद्धा या भरती प्रक्रियेमध्ये यावेत या दृष्टीने माझेही प्रयत्न सुरू असतील किंवा संघटनेचे प्रयत्न 100% सुरू असतील. येत्या 2 दिवसामध्ये आपण संघटनेची कार्यकारिणी जाहीर करून पुन्हा संघटना कार्यान्वित करून ह्या प्रश्नावरती संघटनेच्या वतीने पूर्णपणे काम करणार आहोत. दुसरी गोष्ट आहे शिक्षण सेवकासंदर्भातली. अनेक उमेदवार हे यूट्यूबवरती व्हिडिओ टाकून वेगवेगळे TRP करण्यासाठी किंवा व्ह्यूज देण्यासाठी काहीतरी विद्यार्थ्यांना चुकीची माहिती देण्याचा प्रकार मी सध्या तरी खूप ट्रेंड करतो आहे. कारण अनेक जणांचे व्हिडिओ बघतो आहे की मला सांगतात की सर असं तो म्हटला, त्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं की हे असं होईल, हे असं झालं, ते प्रस्ताव कुठलेही अधिकृत माहिती किंवा अजून त्या पद्धतीचे प्रस्ताव त्याच्यावरती विचार चालू नाही, फक्त विषय त्यांच्यापर्यंत गेलेला आहे, परंतु ते रद्द होणार की मानधन वाढणार असं अजूनसुद्धा ते कॅबिनेटच्या समोर आलेलं नाही आहे किंवा प्रस्ताव त्यांच्यापुढे गेलेला नाही आहे अशा पद्धतीचा. त्यामुळं अनेक जण काहीतरी वेगळी माहिती देऊन मुलांना म्हणजे चॅनलचे व्ह्यूज वाढण्याचं हे जे काही प्रकार आहे हे निश्चितपणे विद्यार्थ्यांच्या भावनाशी खेळ आहे मी असं मानतो. कारण जे अपडेट ओरिजिनल असेल ती अपडेट आपण फक्त आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या माध्यमातून आपण देत असतो. तर जी माहिती माझ्यापर्यंत आली ती अजूनसुद्धा शिक्षणसेवक मानधन किंवा रद्दबाबतची जेवढी हालचाल असेल किंवा ज्या पद्धतीने काम असेल ते होताना दिसत नाही आहे किंवा ते होतही नाही आहे. तर यासाठी आपल्याला सर्वांना 5 सप्टेंबर रोजी 7 ते 9 वेळेमध्ये शिक्षणसेवक कालावधी रद्द करण्यात यावा. तर या संदर्भातला ट्रेंड आपल्याला घ्यायचा आहे. आणि माझी सर्व शिक्षणसेवकांना विनंती की मित्रांनो, त्या दिवशी जर आपण निषेध, 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन आहे आणि त्या दिवशी आपण सर्वांनी काळ्या फिती लावून जर म्हणजे अध्यापन केलं आणि त्याचे व्हिडिओज किंवा त्याचे फोटोज आपण आपल्या सोशल मीडियावरती अपलोड करून आम्ही ज्या पद्धतीनं शिक्षणसेवक 16,000मध्ये कशा पद्धतीनं जगतोय याचा जर व्हिडिओ आपण 5 सप्टेंबरला अपलोड केले तर निश्चितपणे ही सर्व जे काही ॲक्टिव्हिटी आपण करतो ती महाराष्ट्रभर जाईल आणि याला मीडियासुद्धा कव्हर करेल. तर आपण 5 तारखेला या संदर्भातलं नियोजन करतो आहे, तर यामध्ये सहभागी व्हा. प्रत्येकाने सहभागी होऊन पुढील जे काही आपण 5 तारखेला ठरवलेलं नियोजन आहे त्यामध्ये तुम्ही स्वतः सहभागी झालात तर काहीतरी फायदा होईल, अन्यथा त्याच्यामध्ये फायदा होणार नाही. गणपतीच्या सुट्ट्या असल्याकारणाने बऱ्याच कोकणमध्ये सर्वांना सुट्ट्या आहेत, त्यामुळं आपली एक टीम पुढील पाठपुराव्यासाठी मुंबईमध्ये आपण काम करणार आहोत. त्यानंतर सेकंड फेजसाठी सुद्धा आपली टीम जी आहे ते पुढच्या ते 10-11 दिवस सुट्ट्या आहेत त्यामध्ये आपण काम करणार आहोत. त्यामुळं जे लागले आहेत त्यांचेही वेगवेगळे विषय आहेत, तेही विषय मी सांगेल. मेडिक्लेमचा विषय असेल, 3 वर्षात कुठलंही संरक्षण नाही आहे, बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करायच्या आहेत आणि त्या ह्या सुट्ट्यामध्ये आपण 10-11 दिवसामध्ये पाठपुरावा करूया आणि बाकीचंही जिल्हावाईज त्याचं नियोजन आपण करूया. 5 सप्टेंबर रोजी आपल्याला 7 ते 9 वेळेमध्ये ट्विटर ट्रेंड आपण आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. आजपासूनच तुम्ही तुमचे ट्विट हे सेव्ह करून ठेवा आणि या ट्रेंडमध्ये सहभागी व्हा. आज 9 वाजता आपण टेलिग्रामला मीटिंग ठेवली आहे. जे शिक्षक नव्याने जॉईन आहेत, झालेले आहेत, जे टेलिग्रामला नसतील आपल्या, त्यांनी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून पुढील नियोजनासाठी तुम्हालाही सहभागी होता येईल. पुढील जे काही अपडेट्स असतील ते अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. लक्षात ठेवा, महत्त्वाची माहिती किंवा जे आपण त्याला जे ओरिजिनली माहिती येते ना तीच माहिती आपण या यूट्यूबच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.